हॅलो ऐकलं का शेतातच राहायचं अजिबात घरी यायचं नाही सगळी कामं व्यवस्थित करून मग घरी यायचं आणि घरी आल्यावर साड्या धुवायच्यात माझ्या लक्षात आहे ना आणि स्वयंपाक पण करायचंय हा सगळी कामं व्यवस्थित करून मग घरी यायचं हा ठेवते जावी तुम्ही काय चाललंय सासूबाई कस काय आला तिकडे मग सासूबाई काय चाललंय काय नाही हाय नि बरं आहे की शेतात पीक पाणी एकदम चांगलं आहे ना हा बर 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 आहे मग सासरी बुवा कुठे दिसत नाहीत ते होय गेलं कधी तुम्ही काय ताप लावला काय काम जास्त सांगायला काय नाही आम्ही कधी गेले कस काय काय झालं काय नाही झालं मला शोधून आणावं लागेल मला काळजी द्यायची मला शोधावं लागतंय तुमचा नवरा आहे तो मग सासरा आहे तो ऐका त्रास दिला का तुम्ही त्याला तुम्ही त्रास दिलाच असणार तुम्ही तुमचा स्वभाव तसा आहे त्या नसिबात आलय तसं मला शोधावं लागल मग कर्तव्य आहे शोधायचं मग कर्तव्य आहे तुमचा त्रास लय झालाय मला सासरी बुवा बोलले होते माग पण ते बंद करा तुम्ही तुमच्या त्रासाला कंटाळूनच बुवा पळून गेलेत आणि मला आता गावात शोधायला जावं लागल शोधल्याशिवाय पर्याय नाही मला सासऱ्याचा माझ्याच लय जीव होता काहीच बोलू नका तुम्ही मला शोधावंच लागल आणि मला गावात जाऊन आणावंच लागल सासरी बुवाला आणि मी जाणारच माझा जीव आहे सासरी बुवाचा जास्त तुम्ही बोलूच नका काही एक नंबरच्या भांडकुंद तुम्ही सासरी बुवाच्या खाल्लेला अंगी लागू दे भाकर तुकडा तेला गोड लागण बुवा घरात पाच मिनिट पण बस बाहेर बुवा पाय टाकायला तुम्ही बोलूच नका काही तुमच्या तरासाला कंटाळूनच सासरे बुवा गेलेत आणि त्याला शोधून मीच आणणार आता मला त्याचा जीव होता सासरी बुवा कुठं चालू मी जातो आणि मला आणावच लागणार सासरी बुवाला तुम्हाला पुन्हा सांगतो सासरी बुवा पुन्हा आल्याच्या नंतर त्रास द्यायचा नाही तुम्ही काहीच बोलू नका तुम्ही तुमच्या त्रासाला कंटाळून द्या काहीच ऐकायचं नाही भरपूर ऐकिले आतापर्यंत mm. त्याच्यामुळे सासरी बुवा घर सोडून गेलेत कोठा mm. असतील कसे असतील हाय काळजी तुम्हाला भाकर तुकडा खाल्ला असेल का देणं mm. मस्त बसल्या तापून आणलं धस्त पुष्ट झाल्या mm. पाहण्या ते सासरी mm. बुवा फार वाळून गेले काडीचे mm. वारा आले तर उडून चाललाय बुवा mm. इतका त्रास झालाय तुमचा देला मी जातो आणि आत्ता जे आता गावात शोधतो आणि सासरी बुवाला आणतो तर आज झाला काहीच बोलू नका तुम्ही ऐकायची गरजच नाही तुमचा त्रास आहे जास्त मी काहीच नाही केलं काही बोल नका काहीच बोल नका तुम्ही मी काय केलं नाही मी काय हे केलं नाही मग उगच गेले का आम्हाला कटाळून गेले का, का ले ले ते माझं सांगितलेलं ऐकताय का काहीच नाही चल्लो मी आता मला काय सांगू नका मी गावात शोधणार त्या त्रासाला कंटाळूनच गेले सासरी बुवा तुम्ही काहीच बोलायचं नाही तुम्ही सासरी बोहा तुझा असता आता मात फुटावं लागेल सात्री बोळा काय सांगितलेलं आहे तुम्ही नाही सासरी बो आयला सासरी बुवा डांबरीनं तर गेली नसतील या कच्च्या रस्त्यानं तर गेली नसतील मायला रा, इकडं रानातलं जायचा शोक होता सासरी बुवाला रानात तर गेली नसतील नाहीतर या बाईच्या त्रासाला कंटाळून तरी गेले असतील नेमकं काय झालं असेल बुवा पाहू सोडतो मी बुआ बुवा शास्त्री बुवा आई काय करते काय नाही बसले आई हे आले होते ना इकडं वय आले होते की कुठे गेले गेलं पळत गावात गावात पळत गेले? गेले का काय झालं गावात काय गेले, गेले तुझ्या बापाला शोधायला तिकडं गावात पळत का बाबा कुठे पळून आता काय बोलते नीट तरी सांग पळून गेले म्हणजे तू परत किरकिरी केली असणार त्यांच्या मागं अगं काम करायला तुला काय होते सारखं म्हातारे माणसाला पिडत असते रानातलं काम करा घरातलं काम करा ऐक बाबा मी काय म्हणते ऐक काय ऐकायचं तुझं काय सांगू नको मला तुझ्या किरकिरीमुळेच सगळं होतं सारखं काय करायचं आता कुठं शोधायचं त्यांना सांगत असते मी तुला मला नको ऐकत जाऊ तुझं काय सांगत नको जाऊ मला तू सतत किरकिर किरकिर लावते सासूबाई हाय लोराजू दिसूबाई पाड दिला हा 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 ठेवतो सासूबाई ते बी ना काही दिसा ना इथ हा ठेव ठेऊ हा <laughs> ते चंदू आला होता आमचा इकडं मित्र होय वाई वय हा होते की कुठे ते गेलं पळत पळत सासऱ्याच्या माग सासरा कुठं ते गेलं पळून सासरा पळून गेला अनो ते वहिनी शिथली बी गेली त्याच्या माग माग बाबो येईल काय धावणीची स्पर्धा सुरू केली काय तिकडं माझं कोण ऐकतंय काय सांगितलेलं हा ते तसं तुमचं कोणी ऐकतच नाही सासरे थांबा सासरे पुळून गेले सोडून गेले काय का वाटत काही आमच्या चंदूचा सासरे गेले कुठे गेले असते एवढं वय झालंय त्यांचं माझे सासरे असते ना तर मी माझ्या घरी नेल असत या चांद्याला काळजी नाही काळजी नाही चंद्याला नाही असं नाही जावय जावय करू नका लय भामटे ते लय फुकते एवढे का त्याच सासऱ्यावर लय प्रेम लय प्रेम त्याच्यामुळे पळून गेला असं सांगते तर ऐकायला तुम्हाला काळजी वाटायला पाहिजे ना तुमच्या नवऱ्याची कशाला पळून गेले काय काळजी राह पळून गेले आता येतील जर आता तिकडे धावणीची स्पर्धा केली तिकडे गावावर मला बी जावं लागेल लय काळजी मला चंदूची काय नका सांगू काय नका सांगू आमचा आमचा चेंडू तिकडे धावतो म्हणजे काय आमची पार्टी आपलं ते आमचं सगळं हुकलंय आम्ही लय मोठं गणित केलं होतं तिकडे पार्टीच चांडे आता आमची तिकडं धावतो समजा गावात मला बघायला जायला नाही नाही बोलून द्यायचा काही संबंधच नाही आमचं सगळं प्लॅनिंग हुकलंय मी येतो काय झालंय सांगू लागले सगळ्यांना अरे मी काय म्हणते ऐकताय का तुम्ही मला तुमच्याबद्दल लय काय काय सांगितले भाई सगळे ऐका माग मागे धावते माझं कोणीच सांगितलेलं ऐकत नाहीये मरत आहे तिकडे संते हो गावला का सासरा सगळं गाव पालत घातलं सासऱ्याचा काय कुठं पत्ता लागला नाही तुम्हाला नाही भाऊजी सगळ्या गावात शोधून आले पण बाबा कुठे आयला मग मी काय आलं गाव पाहू नाही गा। का जायचं बघितलं हो घरी चला टेन्शन घेऊ नका सासूबाईला एकदा आपण बोलू विषय काय नेमकी समजून घेऊ म्हणजे कसं टेन्शन नाही बरोबर काय काळजी करू नका बहिणी येत्यान देवा धर्माला जाणारा माणूस येते काळजी करू नका चला तू काय काळजी करू नको चांद्या नाही नाही काय टेन्शनच येत नाही दिसते चाललंय म्हणून चाललंय चला वहिनी चाला बरुला गाड्या काय घेतला काय तुम्ही बापाला जपता तुमच्या वहिनी हे आपल्याला नाही पटलं काय नाही रे काय सासू ताराशी आपली जर सासू असते नागून तुम्ही तर फार उपकारच केले की आमच्यावर हम्म सासू नाही रे माणूस की नाही तो या सासू मध्ये आखा गायब रला रे अर सासू मध्ये भोकाडी निसते तुमच्या बापाला काय तुमची आई समज गाव पाहिलं सासरा कुठंच घावला नाही आरतीला आकलच नाही तिला काय काळजी आहे का अरे आर... तुर नाही बोला बर वाटत नाही र चांद्या इच्या तापामुळं सासरा गेला आणि काय बोलावी कुठ गेला या चंद्याचा सासरा मी मग तुम्हाला सगळ्यांना ते सांगण्याचा प्रयत्न करते काय पळून बिळून नाही गेलं कुठं हाय शेतात काम करते तिकड अरे मीच पाठवलं होतं मग आधी नाही का नायका हे कशाला पळत गेलं असत्या पळत गेले असते सांगितलं तर फोन करून त्यांना चपला तुटल्या शेतातली सगळं काम व्यवस्थित करून या असं मीच त्यांना कॉल केला मग आम्हाला कशाला म्हणले याला कशाला म्हणले कशाला म्हणल्या मस्करी थोडी